Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये आरी वर्कसाठी लागणाऱ्या सर्व सुयांबद्दल व्यवस्थित माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला ही तुलिप जापान कंपनीची चौदा नंबरची झिरो पॉईंट फाईव्ह एम एमची सुई आहे. हिचा वापर आपण जरी थ्रेड किंवा सिल्क थ्रेडसाठी करू शकतो, कारण हिचे टोक इथून छोटे असते, यामध्ये जास्त मणी बसत नाहीत आणि सिंगल दोरा बसायला थोडासा प्रॉब्लेम येतो. जरी थ्रेड थोडा जाड असतो, तर त्यामुळे या सुईमध्ये आपण जरी थ्रेड आणि सिल्क थ्रेड बसवू शकतो आणि त्याचे टाके व्यवस्थित घेऊ शकतो. तर ही तुलिप जापान कंपनीचीच तेरा नंबरची सुई, हिचा वापर देखील आपण जरी थ्रेड आणि सिल्क थ्रेडसाठीच करू शकतो. ही पण तुलिप जापान कंपनीची चोवीस नंबरची सुई आहे. तर हिचा वापर आपण मणी, जरदोशी, सगळ्या टाईपचे beads, cut beads, pipe beads, सगळ्या टाईपचे बीड्स बसवण्यासाठी आपण या सुईचा उपयोग करू शकतो. आणि जर या सुया अवेलेबल नसतील, तुमच्याकडे जर फक्त या दोनच सुया असतील तर या दोन सुयांचा वापर करून देखील तुम्ही सर्व आरी वर्क करू शकता. तर ही जी सुई आहे या सुयांना प्रोफेशनल सुया म्हणतात. ही जी सुई आहे ती तुम्ही जरी थ्रेडसाठी आणि सिल्क थ्रेडसाठी वापरू शकता. आणि ही जी सुई आहे हिचा वापर तुम्ही जरी थ्रेड हिचा वापर तुम्ही सर्व प्रकारचे मणी बसवण्यासाठी, जरदोशी, सगळ्या टाईपचे कट बीड्स, पाईप बीड्स, सगळ्या टाईपचे बीड्स बसवण्यासाठी करू शकता. आता ही जी निडल आहे ही छोटी सुई तुम्ही पाहू शकता, ही खूप छोटी आहे. तर याचा वापर तुम्ही जरदोशीचे फुलं वगैरे बनवण्यासाठी करू शकता. आणि ही जी मोठी सुई आहे तुम्ही पाहू शकता, ही एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क जे असतं, समजा फ्रेंच not, बाग त्या सर्व प्रकारच्या ज्या नॉट्स असतात त्या त्या बनवण्यासाठी या सुईचा तुम्ही वापर करू शकता. ही सुई देखील तुम्ही प्रोफेशनल निडलसारखी वापरू शकता. यामध्ये पण खूप सारे मणी बसतात. याचा वापर तुम्ही जरदोशीसाठी आणि सगळ्या टाईपच्या बीड्ससाठी वापरू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. Thank you.